गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, छान असं मस्त आज वातावरण झालेलं आहे. नारळाला आमच्या भरपूर नारळ आलेले आहेत, गडच्या गड नारळाला लागलेले आहेत. आणि आज मी एक महिन्यापूर्वी बघा ही जास्वंदीची फांदी तोडून लावली होती. 35 पाकळ्यांची जास्वंद आहे आणि आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहिलं फुल उमलायला लागले सकाळ सकाळ. भारी वाटते, फांदी एकदम छान फुटून लगेच तिला कळ्या पण आल्यात. आणि इकडं सार्थकची चालली स्कूटी चालवायला शिकायची तयारी, चालवतोय हळूहळू, 2 दिवस झालं. तर चला, अशा छान अशा वातावरणामध्ये आज एक उपवासाची छान अशी रेसिपी बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आज छान अशी भगरीची खीर बनवणार आहे आपण. बघा, कुठे कुठे याला भगर किंवा वरई पण म्हटलं जातं, आमच्याकडे भगरच म्हणतात. तर सारखं सारखं उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्याचा पदार्थ खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर ही इन्स्टंट आणि झटपट अशी खीर एकदा नक्की बनवून बघा, छान वाटेल. तर भगर अगदी थोडीशी गरम करून घ्यायची, कढईमध्ये जास्त भाजायची नाही. भगर गरम झाली की तुपामध्ये छान असे सगळे ड्रायफ्रूट जे जे काही आपल्याकडे उपलब्ध असतील ते छान लालसर भाजून घ्यायचे. आता तुपामध्ये थोडंसं खोबरं टाकलेलं किसलेलं आणि त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. अगोदर पाणीच टाकून घ्यायचं, कारण दूध अगोदर टाकलं तर खीर फुटण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता भाजलेली जी भगर आहे ती बारीक करून घेऊया आपण. त्यामध्ये आता ड्रायफ्रूट टाकून घेतली पाण्यात मी. भाजलेली भगर बघा अशी एकदम आपला रवा कसा असतो तशी भाजून यामध्ये टाकून घेतली. आता ही भगर जर 2-3 तास बारीक करून भिजत ठेवली तर खीर अगोदर ह्याच्यापेक्षा पण छान होते. पण जर पूर्वतयारी काहीच नसली तर अशा पद्धतीने खीर आपण झटपट करू शकतो. बघा छान 2च मिनटं शिजवले, एकदम घट्टसर अशी भगर शिजवून मस्त खीर आपली शिजलेली. तर आता राहिलेले पदार्थ खीरीमध्ये टाकू. वेलची पूड टाकली, साखर टाकली, चवीनुसार गोड कमी जास्त प्रमाणात लागेल तसं आपण साखर वापरायची. आता सगळ्यात शेवट म्हणजे थोडंसं गरम करून दूध टाकून घ्यायचं, जास्त कडकडीत पण नाही आणि थंड पण नाही. मस्त एकजीव करून हलवून घ्यायची खीर. अगदी 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे, खायला तेवढी टेस्टी चवदार. एकदा नक्की ट्राय करा. आपल्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. छान अशी खीर 5च मिनिटात आपली इन्स्टंट आपली तयार झालेली. कोणत्याही उपवासासाठी तुम्ही खाऊ शकता, जर तुम्ही भगर किंवा वरई उपवासाला खात असाल तर. तर चला गरम गरम खीर आता प्यायला छान अशी तयार झालेली. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा.